नमस्कार, Harshala Recipes मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचं असं चटपटीत असं आपण भरलेलं कारलं त्या-, त्याची भाजी बनवत आहोत. आणि आता काय होतं, बऱ्याच वेळेला मुलं कारलं कडू लागतं म्हणून आपण खायला मुलं टाळतात. तर हे, ही जी रेसिपी आपण बघत आहोत की अजिबात तुम्हाला हे कडू लागणार नाहीये. शंभर टक्के खात्रीने मी तुम्हाला सांगत आहे की जो आपण मसाला यामध्ये बनवत आहोत आणि जी पद्धत आपण वापरत आहोत ती पद्धतीने जर तुम्ही हे कारलं बनवलं तर शंभर टक्के खात्री देते की हे जे कारलं आहे हे तुम्हाला अजिबात कडू लागणार नाही. आणि त्याचबरोबर जो मसाला आपण बनवत आहोत तो असा चटपटीत तयार होतो आणि मऊ असे हे कारले शिजले जातात. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आपण येथे कारलं घेतलेले आहेत. येथे मी पावशेर कारलं घेतलंय, टू फिफ्टी ग्रॅम. आणि आता काय करायचंय, हे जे मागच्या साईडचा जे थोडा भाग आहे तो कापून घ्यायचा आहे आणि पुढच्या साईडचा पण थोडासा असा कापून घ्यायचा आहे. हे सर्व कारल्यांचं आपण असं करून घेणार आहोत. हे बघा, पुढचा आणि मागचा भाग आपल्याला हा कापून घ्यायचाच आहे. आणि त्याचबरोबर आता मी येथे काय करत आहे, आता हे सर्व कापून घेते. आता कापून झालेलं आहे. तर आता हे काही आता हे कारल्याचं आपल्याला साल काढून घ्यायचंय. हे बघा, मस्तपैकी आता काय करायचंय, हे घ्यायचंय जे आपण बटाटे सालतो त्या, त्याने किंवा असं तुमच्याकडे काकडी सालायचं असेल तर हे असं घ्यायचंय. पण आपल्याला हे वर एकाच असं एकदाच आपल्याला असं करूनच हे कारल्याचं साल काढायचंय. खूप असं हे रगडून रगडून याचं साल काढायचं नाही आहे, नाहीतर त्याला खूप असं रगडायचं नाही आपल्याला, अगदी वरच्या वरती आपल्याला याचं साल काढायचं आहे. असं सर्व कारल्यांचे आपण आता साल काढून घेणार आहोत. हे बघा, मस्तपैकी हे कारल्याचे साल आपण सर्व कारल्यांचे काढून घेतलेले आहेत. आता काय करायचंय, आपण या कारल्याला अशी मधून अशी याला एक चीर देऊन घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने पूर्ण चीर नाही द्यायची आहे, अर्धवट अशी आपल्याला ही चीर द्यायची आहे. हे बघा, अशी आपल्याला ही चीर देऊन घ्यायची आहे. आणि आता आपण काय करायचंय, यामध्ये ज्या सीड्स असतात त्या सीड्स तुम्हाला नको असतील तर तुम्ही काढून घ्यायचे आहेत. आता मी हे काढून घेणार आहे. आता आधी मी सर्व कारल्याला चीर देऊन घेते आणि मग ते सीड्स काढून घेणार आहे. हे बघा, सर्व कारल्या, जर तुमचे कारले हे मोठे असतील तर तुम्ही एका कारल्याचे दोन भाग सुद्धा करू शकतात. हे बघा, मस्तपैकी असं हे कारलं आपण ओपन करून घ्यायचं आहे. आता सर्व कारल्यांना चिरा देऊन झाल्यानंतर आता यामध्ये या ज्या सीड्स असतात त्या सीड्स आपण आता वर काढून घ्यायचे. जेवढ्या शक्य आहे तेवढ्या काढायच्या आहे, नसेल निघत तर काही हरकत नाही, पण जेवढ्या निघतील तेवढे आपण काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं सर्व कारल्यांच्या सीड्स आपण आता काढून घेणार आहोत. हे बघा, मस्तपैकी सर्व कारल्याचे आपण असे सीड्स काढून घेतलेले आहेत. आता आपण आता इथे मी काय केलंय, कुकर घेतलेला आहे आणि कुकर घेतल्यानंतर आपण काय करायचंय, यामध्ये जे कारले आपण सीड्स काढून घेतलेले होते, चीर मारून घेतलेली कारले यामध्ये घालायची आहे. आणि आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालायची आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपण घालायचं आहे चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि ही प्रोसेस करणे खूप गरजेची आहे, कारण का की ही जर प्रोसेस आपण केली तर त्यामुळे काय होतं, जे कारल्याचा जो कडूपणा आहे तो ऐंशी ते नव्वद टक्के कमी होण्यास मदत होते. आता आपण काय करायचं आहे, याची अगदी हाय फ्लेमवरती एक शिट्टी काढायची, जास्त शिट्टी घ्यायची नाहीये, एकच शिट्टी आपल्याला ही काढून घ्यायची आहे.
आता हे बघा,
मस्तपैकी आपलं एक शिटी झालेली आहे. पण कधी कधी काय होतं, तुम्हाला असं वाटेल की एक शिटीमध्ये हे कारलं जास्त शिजण्याची तुम्हाला जर भीती वाटत असेल तर तुम्ही काय करायचंय, भीती म्हणजे की ते जास्त शिजायला नको असं वाटत असेल तर मग काय करायचंय, एक शिटी होण्याच्या आधीच तुम्ही गॅस बंद करायचा आहे. आता आपण हे बघा आपले कारले हे शिजून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये आता आपण हे काढून घ्यायचे आहेत. आता हे काढल्यानंतर आता हे पूर्णपणे आपल्याला हे गार करायचे आहेत आणि गार झाल्यानंतर आपण आता याच्या मसाला भरून घ्यायचा आहे.
कधी कधी काय होतं की कारले हे जर मऊ शिजले नाही तर त्यामुळे काय होतं की कारले जे असे खाताना असे कचकच लागतात, असे ते थोडेसे खाताना असे क्रंची होत नाही, म्हणजे क्रिस्पी होत नाही आपण ते फ्राय करताना. त्यामुळे कारले हे आपण मऊ शिजून घेणे खूप गरजेचे असतात. तर आपण आता कारले आपले शिजून तयार झालेले आहेत. आता आपण काय करायचंय, आपण याचा मसाला तयार करून घेणार आहोत. चटपटीत असा आपण मसाला आता तयार करून घेऊया.
आता हे बघा, सगळ्यात आधी आपण आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मसाला तयार करण्यासाठी. तर इथे मी काय अर्धी वाटी येथे मी शेंगदाणे घेतले आणि शेंगदाणे आपल्याला छान मस्त खरपूस भाजणे गरजेचे असतात, कारण त्यामुळे काय होतं आपला जो मसाला आहे तो छान असा चवीला छान तयार होतो. आता यामध्ये आपण घालायचं आहे अर्धा चमचा जिरं, त्याचबरोबर यामध्ये आपण घालणार आहोत लसणाच्या पाकळ्या. सात ते आठ अशा मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तुमच्या ह्या छोट्या लसणाच्या पाकळ्या असतील तर तुम्ही ह्या थोड्या जास्त घ्यायच्या. आता इथे अर्धा चमचा बडीशोप घेतलेली आहे, त्याचबरोबर एक चमचा धने घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर यामध्ये मी अगदी थोडासा गूळ घेतलेला आहे, अर्धा चमचा मी येथे गूळ घेतलेला आहे. यामुळे काय होईल, आपलं जे कारल्याचं कडवटपणा आहे तो बॅलन्स होतो, त्यामुळे आपण इथे गूळ घेतलेला आहे. आता तिखट घालायचं आहे आपण, मी येथे दोन चमचे हे तिखट घालून घेते आणि तिखट घातल्यानंतर येथे मी हा थोडासा गरम मसाला घेतला एक चमचा आणि त्याचबरोबर येथे मी हा काळा मसाला घेतलाय. आता तुमच्याकडे जर काळा मसाला नसेल तर तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला असेल तर तो घेतला तरी चालणार आहे आणि तो सुद्धा नसेल तर कांदा लसूण मसाला आणि किंवा गरम मसाला तुम्ही येथे घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचंय, चवीप्रमाणे यामध्ये मीठ घातलं की आता आपण काय करायचंय, मिक्सरला ऑन ऑफ ऑन ऑफ चालू बंद चालू बंद करून हे वाटून घ्यायचं आहे. असं जाडसर आपल्याला हे वाटायचं आहे.
हे बघा काय सुंदर असा आपला हा मसाला तयार झालेला आहे. अजिबात असा हा तेलकट नाही, असा मस्त सुटसुटीत मोकळा झालेला आहे. हा मसाला तुम्ही महिनाभर फ्रीजमध्ये ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही कुठल्याही भरलेली भाजी त्यामध्ये हा मसाला वापरू शकता. सगळ्या भाजींसाठी हा मसाला तुम्ही कॉमन आहे, म्हणजे यूज करू शकतात. आता हा मसाला कुठल्या कुठल्या भाजीला तुम्ही वापरू शकतात. भरलेली वांगी झाली, भरलेली भेंडी झाली, भरलेली तोडली झाली, अशा प्रकारच्या भरलेली दोडकं यामध्ये सुद्धा तुम्ही हा मसाला वापरू शकता. आता यामध्ये तुम्हाला अजून चटपटीत हा मसाला करायचा असेल तर यामध्ये तुम्ही थोडासा लिंबाचा रस सुद्धा घालू शकता किंवा तुम्हाला लिंबाचा रस आवडत नसेल तर तुम्ही थोडासा आमचूर पावडर यामध्ये घालू शकता. आमचूर पावडर तुमच्याकडे नसेल तर थोडासा चाट मसाला सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता आपला हा मसाला छान मस्तपैकी तयार झालेला आहे. हा जो मसाला आपण तयार केलेला आहे अर्धा किलो कारल्यांसाठीचा हा मसाला आहे, पण आता आपल्याकडे पावशेर कारले आहेत म्हणून मी काय करणार आहे, आयातला अर्धा मसाला आता वापरेल आणि अर्धा मसाला आपण हा बाजूला ठेवायचा आहे. जसा लागेल तसा आपण हा वापरणार आहोत. हे बघा मस्तपैकी आपलं हे कारलं आतपर्यंत छान शिजलेलं आहे, मऊ झालेलं, आतपर्यंत मस्त याला हळद लागलेली, मीठ लागलेलं आहे. आता हे मस्त मऊ शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण हा जो मसाला आहे तो छान असा हा दाबून दाबून आपल्याला या कारल्यामध्ये हा मसाला भरायचा आहे. आता तुम्हाला जर यामध्ये थोडंसं तेल टाकून हा मसाल्यामध्ये तुम्ही कारल्यामध्ये सुद्धा भरू शकतात, पण मी यामध्ये तेल न घालताच आपण यामध्ये मी भरत आहे. हे बघा असा मस्तपैकी असा हा दाबून दाबून आपल्याला हे कारल्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. याच पद्धतीने दुसऱ्या कारल्यात सुद्धा आपण असाच भरून घेणार आहोत. आता काय होतं, तुम्ही भरलेली का वांगी करा किंवा दोडकं करा, भेंडी करा तो किंवा तोडले करा, त्यामध्ये सुद्धा याच पद्धतीने असा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. हे बघा मस्तपैकी आपण सर्व कारलं हे भरून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी दोन चमचे तेल छान मस्तपैकी गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही पॅनमध्ये सुद्धा हे कारले करू शकता. आता यामध्ये गरम तेलामध्ये मी थोडासा हिंग घातलेला आहे आणि आता हिंग घातल्यानंतर छान आपल्याला हा हिंग घातल्यावरती आपण हिंग हा घालणं ऑप्शनल आहे. आता यामध्ये आपण मस्तपैकी कारलं घालून घ्यायचे आहे. कारलं घातल्यानंतर याला आपण छान मस्तपैकी तेलामध्ये हाय फ्लेमवरती आपल्याला हे एक ते दोन मिनिटं छान मस्तपैकी आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे.
खूप सुंदर असे आपले हे कारले तयार झालेले आहेत. हे बघा, मस्तपैकी आपलं हे कारलं एक ते दोन मिनिटं मी परतून घेतलंय, गॅस बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकाल काय सुंदर अशी आपली ही कारलं झालेली आहेत, छान दिसताय आणि याचा जो घमघमाट आहे तो पूर्ण घरामध्ये असा सुटलेला आहे कारल्याचा. आता आपण एका प्लेटमध्ये हे सर्व करून घेऊया. ही कारले तुम्ही एक चपातीसोबत किंवा वरण भातासोबत, खिचडीसोबत सुद्धा ही कारली छान लागतात. जी लोकं खाणार नसतील ती सुद्धा आवडीने ही कारले खातील याची शंभर टक्के गॅरंटी खात्रीने तुम्हाला मी हे सांगत आहे. आणि आपण जो मसाले वापरले ते घरगुती आपण सगळे मसाले, पौष्टिकता आहे, मस्तपैकी भन्नाट चव आहे. हे बघा काय सुंदर असे आपली ही कारली झालेली आहेत.
ही भाजी तुम्ही एकदा करून बघा आणि जी कारली खाणार नाही ती माणसं सुद्धा तुम्हाला म्हणतील, अरे वा काय छान झालेली ही भाजी. तुम्हाला तुम्ही ही भाजी केल्यानंतरच तुम्हाला ही कळणार आहे की ही भाजी किती छान अशी ही तयार होते. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघता ते पण अजिबात लाईक करत नाहीये, त्यामुळे कमेंट सुद्धा त्याबरोबर करा. म्हणजे मला काय वाटेल की माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतात आणि तुम्हाला त्या आवडतात आहे, त्यामुळे प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट्स करा. धन्यवाद. Happy cooking.